तुम्हाला माहिती आहे ना, मी अगदी लहानपणीपासून घरातली सगळी कामं करते, पण मला सर्वात जास्त कंटाळा यायचा ते म्हणजे कपडे धुवायचा. आणि माझ्याच नशिबात ही अशी कपडे येतात, इतके मातीत लोळून येतात शाळेतनं मुलं येताना, मी तुम्हाला काय सांगू. खूप मोठा गैरसमज होता, तो मला क्लिअर करायचा होता. सर्वात आधी मी Beko natural top load liquid detergent मागवलं. हे हंड्रेड पर्सेंट प्लांट बेस आहे, विदाऊट एनी हार्श केमिकल. मी एका भांड्यामध्ये लिक्विड टाकलं, अगदी एक चम्मच टाकला असेल आणि तुम्ही पाहू शकताय, मला अगदी विश्वासच नव्हता की हे इतकं इझिली क्लीन होईल. आणि लिटरली बिफोर अँड आफ्टरचं तुम्ही फुटेज पाहू शकता, एकदम भारी चकाचक माझ्या मुलीचे सॉक्स निघाले आणि प्लस रुमालसुद्धा. त्यानंतर गावाकडनं आलेले ते सगळे कपडे मला वॉश करायचे होते.
दिवाळीनंतर वापरलेले सगळे ते कलरफुल कपडे गावाकडचे सगळे मी मशीनमध्ये एकदाच टाकले आणि फक्त दोनच झाकण त्याच्यामध्ये टाकलं. जवळपास सात किलोचे कपडे मी एका टायमाला वॉश केले. आणि हे टॉप लोड आणि फ्रंट लोडसाठी वेगवेगळ्या प्रकारचे डिटर्जंट येतं मंडळी. मुलांचे इतके कपडे मिळाले होते, सगळे स्वच्छ निघालेले आहे. आणि त्याचबरोबर वाळल्यानंतर ह्याच्यामधला जो सुगंध होता आणि फ्रेशनेस, इतके सॉफ्ट माझे कपडे होते, कलरसुद्धा टिकून राहिलेला आहे. जर तुम्ही केमिकल फ्री प्रोडक्ट पाहत असाल तर मी हे स्क्रीनवरती टॅग केलेला आहे प्रोडक्ट, तुम्ही जाऊन तिथे परचेस करू शकता. Thank you.